रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
अ, आपण कुठून आले दादा?
अकोल्यावरून, पुण्यावरून.
बर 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 बर. आणि हे काय म्हणजे तुम्ही काय करता?
हे
बर वा. आणि हे लाटणं दिसतंय दादा.
हो, थोडस शिरा मोकळ्या करायच्या.
याच्यामुळे स- पूर्ण शिरा मोकळ्या होत्या, त्या येणाऱ्या भाविकांना अतिशय आनंद होतो होतो.
दादा, किती वर्ष झाले तुम्ही ही सेवा करता बरं?
ही पस्तीस वर्ष झाले सेवा.
बर बर. असं असं असं. आणि सेवेचं काय तुम्हाला काही मोबदला मिळतो का काही?
सेवेचं सेवेचं असं हे पांडुरंगाचे पाय हे म्हणून आम्ही सेवा करतो.
वा.
वारकऱ्याला जाताना अडचण येऊ नये, पाय दुखू नये म्हणून आम्ही सेवा करतो.
हा. बरं बरं बरं. ताई, तुम्ही कुठून आल्या?
बोल. मी पुण्याची भाऊ, पुण्याची.
बरं बरं.
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर सरचिटणीस पदावर आहे ओबीसी विभागाला.
असं.
माझी ही चौथी वारी आहे.
हा हा.
ऍक्च्युली मी दोन हजार तेरा, चौदा, पंधरा तीन वाऱ्या सलग केल्या. मध्ये दहा वर्ष गॅप झाला. या वर्षी मी हे केलं, म्हणजे संकल्प केला की वारीला जायचं. माझे बरे माझे हे आता सध्या सांधेदुखीचा त्रास होतोय मला.
काय दुखतं नेमकं तुमचं? काय दुखतं बरं?
मग मी वारीला ह्याच्यासाठी आले मुद्दाम की इकडे अं, वारीमध्ये अं, मान माणसाच्या अं, रूपामध्ये पांडुरंग सेवा करतो वारकऱ्यांची, ह्या- ह्याचा मला अनुभव आहे. म्हणून मी पुन्हा या वर्षी वारीला आवर्जून आले की आपल्याला पांडुरंगाच्या रूपामध्ये हे, अं, मालिश करणारे भेटतील आणि मला बरं करतील.